महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय पटलावर आरक्षणाचा प्रश्न हा केवळ संविधानाचा नाही, तर तो राजकीय अस्तित्वाचा, सामाजिक अस्मितेचा आणि जनमानसाच्या दिशादर्शक विचारांचा प्रश्न बनला आहे. जालना येथील ओबीसी आणि भटके विमुक्त महासंघाच्या मोर्चानंतर प्रकाश आंबेडकरांनी स्पष्टपणे म्हणलं. हे विधान केवळ एका भाषणापुरते मर्यादित नाही. महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय समीकरणातील एक नवीन डायरेक्शन सेटिंग आहे. 2 सप्टेंबरचा शासन निर्णय, ज्या अंतर्गत मराठा समाजातील काहींना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आले, हा सरकारचा राजकीय शॉर्टकट ठरला. या निर्णयानंतर मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा ओघ कमी झाला, हे आंबेडकरांचं निरीक्षण आहे. पण इथे एक मोठा प्रश्न आहे. हा आंदोलनाचा ओघ कमी होणं हे सामाजिक समाधानाचं लक्षण आहे का, की राजकीय व्यवस्थापनाचं फलित? कारण हा संघर्ष केवळ प्रमाणपत्रांचा नाही, तर ओळखीचा, आत्मसन्मानाचा आणि सामाजिक श्रेणीतील स्थानाचा आहे. प्रकाश आंबेडकरांचा आरोप. या विधानामागे केवळ राजकीय विरोध नाही, हे राजकीय सामाजिक इंजिनिअरिंगच्या खेळावर बोट ठेवणारे वक्तव्य आहे. भाजपाने गेल्या दशकात जातीय समीकरणांना राष्ट्रवादाच्या पॅकेजमध्ये बांधून ठेवले. पण जेव्हा सत्तेचा केंद्रबिंदू टिकविण्यासाठी संविधानातील आरक्षणच राजकीय व्यवहारात बदललं जाऊ लागलं, तेव्हा ओबीसी आणि मराठा दोन्ही समाजात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली. आंबेडकर म्हणतात, हे विधान केवळ उपरोध नाही, तर 4 दशकांच्या राजकीय अनुभवातून आलेलं विश्लेषण आहे.
पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील धोरणनायक आहेत, पण त्यांच्या वक्तव्यातून नेहमी दोन अर्थ निघतात. एक जनतेसाठी आणि दुसरा सत्तेसाठी. आज पवार म्हणतात, ओबीसींना त्यांच्या आरक्षित जागावर उमेदवारी मिळावी. पण दुसरीकडे त्यांच्या वक्तव्यामधून मराठा कुणबी समाजाच्या नव्या राजकीय ओळखीला प्रोत्साहन दिलं जातं. यामुळे समाजात बुद्धिभेद निर्माण होतो आणि राजकारणात सत्ताभेद टिकतो. हाच खेळ महाराष्ट्राच्या ग्रामीण राजकारणाचा पाया आहे. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे लोकशाहीची पहिली प्रयोगशाळा. पण आज ती संस्था लोकशाहीच्या तत्वांपेक्षा पक्षीय व्यवहाराची झाली आहे. ओबीसी, मराठा, दलित, भटक्या, मुस्लिम या सर्व समाज घटकांच्या जागा हे राजकीय वाटपाचे केंद्र बनले आहेत. मतदार आज विचार करून नव्हे, तर धर्म, जात, नातं, व्यक्तिमत्व आणि स्थानिक नेत्यांच्या फायद्याच्या समीकरणावर मतदान करतो. फलटणसारख्या नगरपालिकांमध्ये स्थानिक राजकारणाचे केंद्र विकास नाही, तर व्यक्तिमत्व, घटना आणि प्रभाव आहेत. निवडणूक म्हणजे लोकहित नव्हे, तर स्थानीय सत्तेवर नियंत्रण मिळवण्याचा उद्योग बनला आहे. आज प्रश्न आहे, आरक्षणाचा मुद्दा हा सामाजिक न्यायासाठी आहे का की राजकीय अस्तित्वासाठी? शासन निर्णय, जात प्रमाणपत्रे, आरक्षण, आयोग आणि मोर्चे हे सर्व संविधानाच्या चौकटीत दिसतात, पण उद्दिष्टे राजकीय आहेत. समाजात शैक्षणिक आणि आर्थिक स्तर सुधारण्याऐवजी सत्ता टिकवण्यासाठी भावनिक राजकारण रचले जाते. शरद पवार, प्रकाश आंबेडकर, मनोज जरांगे, धनंजय मुंडे, भाजप, राष्ट्रवादी सर्वजण वेगवेगळ्या मंचावर एकच गोष्ट सांगतात, आम्ही समाजासाठी आहोत. पण वस्तुस्थिती अशी आहे की समाज अजूनही संघर्ष करत आहे. शिक्षण, रोजगार आणि आरक्षणाच्या भूलभुलैयात.
सामाजिक न्याय हा संविधानाचा आत्मा आहे. पण जेव्हा न्यायाच्या नावावर जात, धर्म आणि वर्ग यांचे राजकारण केले जाते, तेव्हा लोकशाही केवळ मतदानाचा उत्सव बनते, विचारांचा नव्हे. आता वेळ आली आहे, समाजाने नेत्यांपेक्षा धोरणांकडे आणि घोषणांपेक्षा अंमलबजावणीच्या वास्तवाकडे पाहावं. आज महाराष्ट्राला हवे आहेत
शिक्षणातील समता, रोजगारातील न्याय, सामाजिक सलोखा.
आणि विचारावर आधारित मतदार. फक्त एवढंच झालं तर आंबेडकरांच्या सामाजिक परिवर्तन स्वप्नाला खरी दिशा मिळेल.
राजकारण बदलतंय, पण समाजाचा विचार अजूनही बंदिस्त आहे. लोकशाहीचं भविष्य मतदाराच्या प्रगल्भतेवर ठरतं. आरक्षणाचा संघर्ष आता सामाजिक न्यायाच्या नव्या व्याख्येसाठी व्हायला हवा आणि तोच महाराष्ट्राचा खरा परिवर्तनाचा प्रवास ठरेल.